उदाहरण द्यायचं म्हणून सांगते.
हां.
सिंहगड रोडला आम्ही गेलो होतो एका ठिकाणी, भाड्याचं घर बघायचं होतं त्या मुलाला.
बर बर.
तर म्हणे आपण जायचं का, आपण भाड्याचं घर खूप स्वस्तात मिळतंय. हे पण एक महत्वाची हे असते.
हां. हां.
तुम्हाला खूप कमी याच्यात जेव्हा घर मिळत असेल ना तेव्हा खूप डिटेल चौकशी करा, इवन विकत घेताना पण.
हं. बर बर. अच्छा.
का विकतोय तो, म्हणजे काहीतरी असल्याशिवाय एवढं विकणार नाही.
हं, हं. हं, हं, हं.
तेही चौकशी करा आणि भाड्याचं घेताना पण बघा, कारण तिथे तुम्हाला वास्तव्य करायचंय.
हं, हं. हं, हं.
जरी तुम्ही भाडेकरी असलात तरी 80% गुणदोष हे तुम्हाला लागणार आहेत.
हं, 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 हं.
म्हणून आम्ही ते बघायला गेलो.
हां.
तर गेल्या गेल्या तिथे दोष तर भरपूर होते आणि अशी वेगळी अशी निगेटिव्हिटी, अस्वस्थता जाणवली.
हं. हं, हं.
तर म्हटलं असं का होतंय, म्हणून मी चेक करता करता मी आत गेले आणि मी आत जाता जाता एक जप करत होते, तो बघत, तर मला किचनच्या
हं.